हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं fashionandjewllery या चॅनलवरती. मी पल्लवी आणि तुमच्यासाठी घेऊन येत असते फॅशन, ज्वेलरी आणि साड्या, ब्लाउजेस आणि असं बरंच काही, गृहिणींसाठी सगळं काही स्पेशल. आणि तशाच आजचासुद्धा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी साड्या, म्हणजे साडी. पण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला, त्या रिस्पॉन्सपैकीच मी एक टॉपिक निवडला आहे, तो आहे म्हणजे partywear साडी. partywear साडी कशी असावी आणि कशी नसावी किंवा कोणती असावी ही. तर हा माझा लुक आहे, माझे मी स्वतःचे तीन लुक यामध्ये टाकलेले आहेत. तुम्हाला कुठला लुक आवडतो आणि कुठला नाही ते पण सांगा. पण मी पाच टिप्स तुम्हाला देते. एक साडी तुम्ही कशी चूज करता यावरती सुद्धा डिपेंडंट आहे आणि त्यावरती तुम्ही ब्लाऊज कसं यूज करता, चूज करता आणि ते कसं वेअर करता, कसं घालता किंवा कसं आणि तुम्ही समोरच्याला प्रेझेंट करता त्यावरती. असंच मी माझ्या रोजच्या जीवनशैलीतसुद्धा करत असते आणि मला खूप सगळ्या कमेंट येतात की हां, तुम्ही ह्या साडीवरती छान दिसता, या ड्रेसवरती छान दिसता, तुमचं चॉईस छान आहे, असं असं असं. त्यामुळेच मी तुमच्यासाठी व्हिडिओ सुरू केलेले आहेत. आपली चॉईस आपल्या सगळ्यांना आवडतेच, पण इतरांनासुद्धा. तर ह्या सिंथेटिक साड्या पण छान अशा. तर ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. हा जो पुढचा लुक आहे हा सुद्धा माझा स्वतःचा आहे, मी स्वतः तयार केलेला आहे हा लुक. तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा. पफ स्लीवचं ब्लाऊज आणि ही जी साडी आहे रेड, तीसुद्धा सिम्पल पण सोबर पण स्टायलिश आणि ओपन पल्लू, कधीतरी पिनअप केलं तरीसुद्धा छान दिसतं. आणि माझे हा शेवटचा लुक जो आहे हा सुद्धा माझाच आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओत ही साडी वगैरे नक्कीच बघितली असेल. तर सांगा तुम्हाला कसं वाटते. Like, share and subscribe to our channel. Thank you for watching.